जेवणाचा भत्ता ₹3 होता, त्याच्यात नाश्ता करायचा, त्याच्यातच जेवायचं सगळे. पण तरीही ती मजा होती. तरीही ती मजा होती. लोणावळ्याला ठरलेलं एक हॉटेल असायचं, तिथे मग बस थांबायची. मग तिथे चहा घ्यायला जायचा. मग ती बाजूला ना त्याच्या एक मुगाची भजी करणारा होता. आता आहे काय माहिती नाही तो. जुन्या रस्त्याने जायचो ना तेव्हा, तर रमाकांतचा बटाटेवडा खोपोलीला आणि तिथे थांबली बस तर ती मुगाची भजी घ्यायची. मग ती परवडली पाहिजेत ना घ्यायला. आणि माझं काय व्हायचं की पैसे घरी पाठवायचे ना, मग चहा प्यायला उतरलं, भजी घेतली तर पैसे संपणार आपले, मग उतरायचंच नाही. मग मी झोपून राहायचे बसमध्ये. तर मला एकदा भक्ती बर्वे म्हणाली, तू सारखं पोटात दुखतं, डोकं दुखतं काय सांगतेस? काय तुझा प्रॉब्लेम आहे? तू उतरत का नाहीस? आणि तेव्हा कसं असायचं माहिती आहे ना, की सगळेजण एकमेकांना विचारायचे, आणखीन सगळ्यांनी एकत्र उतरायचं.
हं. हं, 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 हं.
माझं मी उतरले नि गेले, चहा प्यायले नि आले, असलं काही नव्हतं तेव्हा, जे आत्ता आहे ते. तेव्हा म्हणजे सगळ्यांनीच एकत्र उतरायचं, जे काय खायचं ते सगळ्यांनी एकत्र खायचं.
<chuckles> एकत्र खायचं. हं.
आज मी पैसे दिले तर उद्या तू दे, असं असायचं तेव्हा. तर भक्ती म्हणायची, काय आहे ते सविता सांग मला, तू का असं? आणि मी ना तेव्हा तुला ते काम्पोज नावाच्या गोळ्या मिळायच्या झोपेच्या,
हं.
आणि 2 रुपयाला 10 गोळ्या मिळायच्या त्या.
हं.
तर मला भूक लागू नये म्हणून मी शिवाजी मंदिरला एक मेडिकलचं दुकान होतं बाजूला, तर ती बस सुटायच्या आधी मी ते पाकिट घ्यायचे. आणि टिळक ब्रिजवर गेली बस की आता पुण्याला रात्री प्रयोग आहे ना 9 वाजता, तर पुण्याच्या प्रयोगाला जाताना अर्धीच गोळी टिळक ब्रिजवर घ्यायची.
हां. हं. हं, हं.
आणि दौऱ्यावर जेव्हा जायचो आम्ही तेव्हा टिळक ब्रिजवर गेल्यानंतर एक गोळी, 2 गोळ्या घ्यायच्या आणि झोपायच्या.
हं.
म्हणजे आपल्याला कोणी उठवायला नको, जेवायला उठ, चहा प्यायला, रोज काय कारणं सांगशील, पोटात दुखतंय हे, ती कारणं मला माहिती होती ना फक्त.
बरोबर.
हे स्ट्रगल करून इतक्या सगळ्या दिग्गज लोकांबरोबर काम करत करत आले. विंगमध्ये थांबायचं, बघायचं कोण कसं करतंय, काय करतंय, कसं बोलायला पाहिजे.
हं.
मलाही काही सुरुवातीला आले तेव्हा मला फार काही छान काम करता येत होतं नाही. आत्ता आत्ता मी शिकते, करते, थोडं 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 थोडं.
इतक्या वर्षानंतर पण आपण शिकतोय हे बोलणं आज फार कमी दिसतं.
<chuckles>
<chuckles>